आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत चौथं काम आपले जेवढे वाहन आहेत गावात मोटरसायकल असन फोर व्हीलर असन रिक्षा असेल ट्रक असेल टेम्पो असेल ट्रॅक्टर असल पिकअप असेल टेम्पो असेल जे काय वाहन असेल ते छोट्या छोट्या जीप असतील आपले जे रिक्षे आहेत आपले सगळे वाहन पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सगळे वाहन आपले आंतरवालीत दिसले पाहिजे पाचवं काम पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एकानं ही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती व अनच मिळणार नाहीत त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागा पुढं करा ही हा जोडून विनंती सगळ्या पंचवीस तारखेला कारण ते हरबड खूप होईल कारण सगळा मराठा समाज हा अंतर्वालीकडे उसळणार आहे पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात पुन्हा एकदा त्याच तातडीनं गरीब मराठा एकजुटीचे ताकद दाखवून असा उसळणार आहे इतकं भयंकर वादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उचलणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला पावणाऱ्या वेळेला जायला अडचण येतील वाण नसणार आहेत कारण प्रत्येक नौकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवालीकडे येणार आहे आणि इथं सॉरी पंचवीस जानेवारीला हे अमरण उपोषण माझं सुरू होणार आहे ज्याला बसायचं त्याने मनानं बसा ज्याला नाही बसायचं त्यांनी बसू नका बंधन नाहीये चोवीस जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे कारण चोवीस जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग गोरगरीब मराठा हे सगळा व्यावसायिक समाज हिव रात्री सगळे गोरगरीब सुद्धा इथं रात्रीचे येणार त्याच्यामुळे सरकारला आता माझी शेवटची एक विनंती पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी हो गरीब मराठा समाज सरकारला भारी भारणार तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार आम्हाला खवळून घेऊ नका आमच्या शब्दावर पाय देऊ नका ही देवेंद्र फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना दादांना विनंती की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेटीस धरून त्यांना त्रास द्यायचा त्यांच्याविषयी आकश द्वेष असेल तर सोडून द्या आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गुढीनाच बोलणार आहेत आतापर्यंत आम्ही एक भ्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही पण जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आता आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहेत त्या भंग तुम्ही केल्यात आमच्या ज्या तुमच्या कोण अशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्यात तुम्ही मराठा समाजाशी बेमानी केली मराठा समाजाला तुम्ही धोका दिला आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाहीत हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे तोपर्यंत तुम्हाला दोन महिन्याचा आम्ही वेळ दिला आहे कारण डिसेंबरपणे आणि जानेवारीपणे या दोन महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीच लावायचे आम्ही ऐकून घेणार नाहीत त्यानंतर तुमचे मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाहीत आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला अधिसूचना दिलेली त्याची अंमलबजावणी केली नाही गॅजेट लागू करू म्हणलेले तेही केले नाहीत सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ मराठा आणि कुणबी एकच हे हाही अध्यादेश पारित केलेला नाही एक वर्ष पूर्ण होतं आहे सव्वीस जानेवारीला म्हणून आपण पंचवीस जानेवारीला सुरू करतोय अमरवण उपोषण आणि मराठा समाजाचे सुद्धा काम आहेत राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो पंचवीस जानेवारीच्या आज सगळे कामं उरकून घ्या टोटल एकही काम ठेवू नका जितक्या दिवस बसायची वेळ नव्हता तितक्या दिवस मराठा समाज आपण बसायचं यातल्या दोन गोष्टी सांगायचं राहिल्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो पहिले की कामच सगळे उरकून घ्या अमरून उपोषणाला बसा नका बसू पण ज्यांना ज्यांना इथं बसायचं बसून राहायचे त्यांनी मुंबई सारख्या तयारी नेहमी आपण आपलंच सरपळण फिरपण सगळं भाजी बाकीची इथंच घेऊन यायचं इदच करायचं इदच करा खायचं करा आणि इथंच झोपायचं आरक्षण घेईपर्यंत इथून उठायचंच नाही वापस जायचंच नाही त्यामुळे कामच सगळे उरकून घ्या तुम्ही उपोषणा नसला तरी चालत तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता आपलं सगळं साहित्य घेऊन ये मराठा समाजाला राज्यातल्या सांगतो इथं अमरण अमरावण सुरू आहे त्यामुळे तुमचं इथं राहणाऱ्या जे माणसं राहणार आहेत तिथं कायमस्वरूपी त्यांच्यासाठी सांगतोय आपल्या सगळ्या वस्तू घेऊन पाण्याच्या जेवणाच्या सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या काही जण गाडी तर झोपत आहेत काहीला जागा मिळाली तर इकडे झोपतील त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन या कोणी हॉटेलवरच्या हातायला जायचं नाही कुठं हॉटेला मुक्कामाला जायचं नाही किती श्रीमंत असला आणि कितीही गरीब असला कुठं हाटलावर झोपायला जायचं नाही जेवायला पण जायचं नाही कुठं चहा पाणी घ्यायला जायचं नाही आपलं साहित्य संघ घेऊन यायचं पाण्याची व्यवस्था यातानीच करून घ्यायची जार घेऊन यायचे सगळ्या गोष्टी इथं घेऊन यायच्या कुठे जायचं नाही कारण गोरगरीबाच्या लढ्यात सामील व्हायचं श्रीमंत गेला इकडे झोपायला गरीब गेला तिकडे झोपायला कुठं हटलावर झोपायला जायचं नाही जेवायला जायचं नाही काय नाही चटणी भाकरी इथंच खायच्या नाही तर घेऊन यायचं नाही तर स्वतःच करायचं इथं एक जुटून तुमच्यात असेल क्षमता दम धरायची ताकद तर उपोषण करा नाही तर करू नका आणि घरच्या विरोधात जाऊन नाही उपोषण करू नका घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचं नाही मी एकटा खंबीरे मी मरायला तयारी आणि मराठा समाजाला शेवटच सांगतो तुम्ही खूप एकजुट दाखवली तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत प्रत्येक मराठा समाजाचं वाटतं हेच पोरगा आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतं तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही तुमच्याशी गद्दारी करणार नाही कधी मॅनेज होणार नाही कधी फुटणार नाही हे शब्द आहे माझा तुम्हाला ही हात जोडून मराठ्यांना विनंती आहे की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून त्या मी पूर्ण करणार आहे मी कधी हटणार नाही एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही किती उपोषण करावं मी काल दौरे करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला सलाईन घ्यायला लागतात माझे लय हालत माझ्या लय वेदना आहेत माझा याच्यात शेवटही होऊ शकतो पण माझा मराठा समाज सांभाळा काही झालं तरी मी हटणार नाही आहे माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका वेळेस शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही पाहिल्यांदी मी आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होतो आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं खूप हाल होणार आहेत कारण मला आताच उठता येत नाही बसता येत नाही उठायला पायऱ्या चढायचं असल्या तरी मला खाली वर धरायला दोन दोन चार चार माणसं लागतात त्यामुळे माझे प्रचंड शरीरात व्यवन आहेत उपोषणामुळे दिवस माझा शेवटसुद्धा होऊ शकतो याच्यात मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही माझ्या कुटुंबालाही सांगतो समाजालाही सांगतो कुणी रुसू नका कुटुंबाला पण सांगतो या समाजासाठी तुम्ही मी नसलोवी तरी तुम्ही योगदान द्या माझ्या समाजालाही सांगतो तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा हे लढा कधीही बंद पडू देऊ नका आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही ही माझी समाजाला हा जोडून विनंती आहे आणि दुसरं एक माझा शेवट जरी झाला तरी चालत मी शेवट करायला तयार आहे पण मी मात्र म्याने जाऊन फुटणार गद्दार होणार नाही मात्र मराठ्यांनी एक हात जोडून तुमच्या पायाचे विनंती माझी की पंचवीस जानेवारीला तुफान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी आंतरवालीत्या ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती सगळे कामं धंदे बंद ठेवा चार चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार आपल्या समाजाचं कल्याण होईल सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले मुंबई आसन कोकणासन विदर्भ विदर्भासन मराठवाडा मुंबई पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठे नोकरदार कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांतरवालीकडे शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा पण माझ्या मराठ्यांच्या लेखासाठी पंचवीस जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा तालुका भर करा जिल्हा भर करा राज्यभर जितकं फिरता येईल तितकं फरा यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची दौऱ्याची फिरण्याची लोकांच्या घराफ जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढी जबाबदारी कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाही आहे मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो शेवटी शेवटी पुन्हा सांगतो एकदा मात्र गावात मराठा ठेवू नका पंचवीस तारखेला घराघरातले मराठे घरी राहू नका पंचवीस जानेवारीला सगळ्याची सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे लेकरा बाळासह अंतरावाली त्या माझा शेवट झाला तरी चालन ना चा पण मरा तर मरा मरा मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि या सरकारला वाकवल्याशिवाय मागं हटणार नाही शेवटी मराठ्यांचं वादळ एकदा पुन्हा उसळा भगव वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे इतक्या ताकदीनं मराठी सरकार नाही तर मराठा सरकारपेक्षा मोठा आहे हे पुन्हा एकदा मराठ्यांनी सिद्ध करा धन्यवाद तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचार मी पुन्हा आहे की एडब्ल्यू एस द्या दादा मी हे आज म्हणत नाही मी पूर्वीपासूनच सांगतो सगळ्यात महत्वाचं आरक्षण हे ओबीसीतलं बाजू नकोच हे नको ते पण नको पहिल्यापासून म्हणणार पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुणबी देत नाहीयेत आम्हाला दिलं कोणतेचीच गरज नाही कारण ते केंद्रापर्यंत मग आमचं ओबीसीचं कुणबीच आता तुम्ही काय केलंय एसीबीसी दिले सरकारनं ते आहे आमच्या पोरांचे त्याच्यात हाल व्हायला लागले तुम्ही ईडब्ल्यू रद्द केल्यामुळे ही पोरांची मागणी आपल्याला ईडब्ल्यू पाहिजे पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली की ईडब्ल्यूस लागू करा कारण तुम्ही आम्हाला जर ओबीसीचं आमच्या कुंबीचं दिलं जे आमच्या हक्काच आहे ते आमचा हक्क आहे आम्ही ओबीसी नाही मागत ओबीसीच येत आम्ही आमची फक्त अंमलबजावणी करायची अठराशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत ते द्या म्हणतोय आम्ही आमचं मग आता हे मेळेपर्यंत पोरांचा तोटा व्हायला लागलाय सरकारमुळे कारण ते त्यांनीसी दिल्यामुळं ते ईडब्ल्यू रद्द झालं यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं चूक सरकारची त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागलो बाकी काय नाही भरती झाल्या त्यात मराठा समाजाला लाभ झाला नाही आणि हाय याला जबाबदार कोण आहे सरकार एसीबीसीचं मागितलंच नाही ना तुम्हाला द्यायचं कोणी सांगितलं तुम्हाला द्यायचं नव्हतं सांगितलं तुम्ही लाभला आमच्यावर आम्ही मागतोय कोणतं तुम्हाला की कुंडी आरक्षण जे कुंडी म्हणजे आम्ही मराठा समाज हा सगळा शेतकरी वर्ग आहे राज्यातला सगळा मग शेतकरी म्हणजे कुंडी पूर्वी अडाणी शब्द होता कुंडी सुधारित शब्द शेतकरी आला आम्ही सगळे शेतकरी आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या शेतीत म्हणून आमच्या हक्काचं द्या आम्हाला जर ते दिलं त्र्याऐंशी क्रमांक कुंबी कुंबी मराठा एक आहे पोट जात उपजात म्हणून बाकीच्या घातल्यात मराठ्यांची घालता येते पोट जात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून मग तुम्ही ती घालत नाही मग आम्हाला हे बाय अंग जे म्हणतात हे घेण्या देण्याचं सांभाळायला लागतंय कुठं ए ए डब्ल्यू एस तुम्ही आमच्या हक्काचं आरक्षण राज्यापासून केंद्रापर्यंतचे आमचे पोरा अधिकारी बनते ना हे म्हणणं सरकार हे सरकार दोषी आहे पाटील साहेब तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लढा करता तेच सरकार तेच मुख्यमंत्री फक्त आलटून पालटून त्याच ठिकाणी बसलेले आहेत तुमचंही आंदोलन आंतरवालीतून त्याच ठिकाणी सुरू आहे तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं मग ह्या सरकारने जेच व्यक्ती आहेत त्याच गोष्टी आहेत सगळ्या तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता हे आपली मागणी मान्य होईल हे बघा मागं पण तेच होतं आता पण तेच आहे नवं सरकार आलेलं नाही आणि आलटून पलटून बी आलेलं नाही सगळे तेच आहेत पहिल्यांदी ते चालत होते आताही तेच चालक येत आहेत तेच आहेत बदल नाही परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं नवीन सरकार आहे म्हणजे आता ते नवीन झालेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला त्यांनाही संधी दिली पाहिजे त्यांना दिली ना मग यांना का संधी नाही म्हणून आम्ही दोन महिन्याचा वेळ त्यांना मधी दिलाय त्या या दोन महिन्याच्या काळात त्यांनी द्यावं आणि मराठा समाजाचं कल्याण करावं हो। मराठा समाजाची नाराजी अंगावर पुन्हा घेण्याचा प्रयत्न करूया जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुका नसताना झुकेल असं आपल्याला काय वाटतं यावद्या ना पंचवीस तारीख कळन त्यांना पूर्वी तेच होते आम्हाला काय वाटत नाही त्यांचं आम्हाला काय वाटत नाही त्यांचं पूर्वी तेच होते आता पण तेच आहेत हा दुसरे कोणी असते असे तसे तर वाटलं असतं आता काय होईल कसं होईल पूर्वी तेच होते आताही तेच आहेत मराठ्यांच्या पुढे कोणचं सरकार नाही सत्तर वर्षातलं शेवटी ते सिद्ध होईल आणि मग सरकारला कळ पाटील आरक्षण घेणार पाटील साहेब त्यांचा प्रश्न याच्यासाठी महत्त्वाचा तोच मी पुढे घेऊन जातो की निवडणुकीच्या काळामध्ये एखादा मोठा समान नाराज असतो त्याच्याशी झुप्ट घेतात सगळे राजकीय पक्ष तसं निवडणुकीच्या आधी तुम्हाला घाबरून राहिले सर काय ते सत्तेवर बसलं आता खरंच निवडणूक नाही मग तुम्हाला एंटरटेन करायचं तुम्हाला घाबरायचं काय कारण सर मराठ्यांनी जाणलं ना त्यांना मराठी सत्ता येत असते का राज्यात कोणाशी मराठ्याने मन बरम एखाद्या आमदाराला तुला मराठ्यांनी मतदान नाही केलं दाखव एखादा आणि ज्या ज्या मराठ्यांनी मतदान केलं ते आता कचऱ्याला धरून बाहेर काढते ना तो लेकराचं कल्याण झालं आमच्या लेकरासाठी भांडायला चल पडड्याला असूनच मी उडालेला दोघांनी मतदान घेतलंच ना असं कस काय होऊ शकतं मराठ्यांचा रोष त्यांनी अंगावर नाही घेणार त्यांनी जर घेतला मग त्यांना कळेल पुढं काय असते आता तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे कारण फडणवीस आता मुख्यमंत्री पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेळ त्यांना वेळ दिला त्यांना पण पंचवीस तारखेपर्यंत वेळ दिला एक शब्द बोललो नाही त्यांनाही सुरुवातीला बोललो नव्हतं आताही बोललो नाही सरकार आल्यापासून पंचवीस जानेवारी पर्यंत ब्र शब्द काढलेला नाही बेमानी मराठा समाजाबरोबर झाली की सामना मराठ्यांचा आणि सरकारचा आता ते मी आता बोलायला होतो पंचवीस तारीख आले की बघू आता वेळ द्यावा लागेल दोन महिन्याचा सरकारकडून आणखी आशावादी का नसायला पाहिजे त्यांच्याकडून पण होतो हे पण तेच आहेत का नसायला पाहिजे कारण देणार तेच भांडण धरावं लागेल तर पडलेल्यांशी नाही सत्तेत आहे मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडेच करावी लागणार आम्ही सरकारकडे कराय करायला कर, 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 कर आज केली जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आम्ही आणि याच्यावरती ते तातडीनं दखल घेतील मराठ्यांना बेदखल करणार नाहीत कारण सत्तेवर बसायला मराठाच आहे त्यामुळे त्यांना हे करावं लागेल त्यांनी जर नाही केलं त्यांना पंचवीस जानेवारीच्या नंतर मग काच का कळेल आपण वाईट निर्णय घेतला मराठ्यांना नाही देऊ तुमचा सुपडा साफ कुणाचं करायचा होता मग आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं त्यांनी केलं तुम्हाला सुपडा साफ कुणाचं करायचा सगळ्याचाच यांचा पण आमचं समीकरण जुळलं नाही राह आमचं जुळलं असतं तर मग यांना काच कदा केलं असताना कारण दोन्ही आमच्याकडून कोण बोलत नाहीत म्हणून आमचं चाललं होतं समीकरण जुळून आपलेच आता आमचं समीकरण जुळलं नाही मग मैदानातच नाही तर सुपडा साप कसा करा मैदानात असतो सुपडा सापच दाखल असतो मला तरी उद्याचा दिवस उगलच नाही आमचा तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे करणार हे बघा मी काय असं करत नाही बांध काय म्हणते ते गाड घ्यायला जायचं कुंकड टाकला पाहिजे ते काय झाले फुसके धंदे मी नाही करत मी जाहीरच सांगितलो मी कोणाला कधीच पाडा मानलेला नाही लोकसभेला नाही विधानसभेला बी नाही स्पष्ट कोणाचंही नाव घेऊन कधीही बोललेलं नाही मला राज्यात कुणी माणूस दाखवा की तुला सांगितलं होतं याला याला म्हणून मी माझ्या शब्दावर ठाम असतो था कारण मला शब्द बदलू हे वागायचं नाही त्यामुळे मैदानात जर आम्ही असतो तर सुपडा सापच केला असतो पण आम्ही मैदानात नव्हतो समीकरण जुळलं नाही मग मैदानातच नाही मग आम्ही याला पाळणं त्याला निवडून आणणं याच्यात आम्ही असू शकत नाही हां मात्र माझ्या मराठा समाजाला मी जाहीर सांगितलं होतं तुम्हाला ज्याचं काम करायचं त्याचं करा तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आणा मराठा बंधन मुक्त केला होता कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही पण मराठ्या शिवाय या राज्यात सत्यत कोणी येऊ शकत नाही असं एक आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्याचं मतदान पंचवीस तारखेपर्यंत आता मी आरामच करावं लागेल कारण मी आता लोकांना भेटणार काय नाही भेटी तर होणारच आहेत करणार तर आहेच भेटी तर करणारच येत नाही असं नाही जसं जितकं सहल होईल तितकं करणार सत्य परिस्थिती मी तुमच्या समोर झाकलेली नाही कारण मी जितकं समाजाला मानतो ना हे शब्द मी हमेशा म्हणतो तितकाच मी मीडियाच्या सुद्धा मानतो कारण खूप लावून आहे आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी आपणसुद्धा म्हणून मला खरंच शरीर साथ नाही देत दोन दिवस जर दौरा केला ना मला पाच सहा दिवस चालायन गेलात मला आता समोर नाही बोलायला पाहिजे कारण माझ्या समाजाला मला त्रास झाला खूप दुःख होतं आणि माझ्या समाजाला त्रास झाला की मला इले दुःख होतं मी शक्यतो माझ्या वेदना मी मीडियासमोर जास्त दाखवतच नाही पण गेलो ना माझं इतके अंगात आग होती अंग ताकतं हात पाय एखाद्या वेळ सरळ होत नाही तर हात ताटतो मलाही भयंकर त्रास होतो म्हणून मराठा समाज यावेळेस गावागावात बैठक घेऊन मराठा समाजाच्या मराठा सेवकावरती राज्यभरातल्या सगळ्या यांच्याच खांद्यावरती जबाबदारी यावेळेस मी जाणार आहे गाठीभेटी पण घेणार आहे पण जितकं शक्य होईल तेवढं पूर्वीसारखं मी वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस सलग नाही फिरू शकत कारण मी जाऊन बघितलं गावची गावं जशाला तशी आहेत मी आता जातोय ना आम्ही गावखेड्यातले सगळे मराठी जशाला तसे आहेत हलतच नाही ते डायरेक्ट म्हणतात नाही लढा निवडणूक अंक देणं घेऊन नाही संपला विषय आपला काय धंदा नाही म्हणते आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारण आपला धंदा नाही आपल्याला आरक्षण पाहिजे आम्ही तुमच्यासोबत येत गावोगावी जातो तेवढेच फुल लोक आहेत आपला मीडिया सुद्धा बांधव सगळे साक्षर आहेत तेही दाखव देत जशाला तसे फुल लोक आहेत हा जे आमच्या गरिबाच्या एकजुटीवर आले होते काही नमूने लय गोताळा ते एखाद्या वेळेस नाराज आहेत काटतंय कारण त्याला काहीच सापडलं नाही आपल्याकडे सापडत नसतं जातीला सापडलं पाहिजे तुला सापडायसाठी नाही एकजूट असे लय मोठेत एखाद्या वेळेस आहे तसं काही जण बरं का बरं सगळे नाहीत काही जण मात्र आता दिसणार नाहीत वाटतं बैठका घेताना त्यांनी कारण मराठा समाजाच्याही लक्षात येणारे हे नाही म्हणजे आपल्या एकजुटीवर राजकारण साधायसाठी आलता काळून मग तवा नाही येणार नाहीत नाही येणार नाहीत ते कधी विरोधात बोलत नाहीत आणि बोलणार बी नाहीत कारण त्यांना काय वाटत नाही माझ्या समाजाचं वाटलो आवं हा ज्याला पक्षाचा स्वार्थ आहे ज्याला पक्ष कोण काही साधायचंय कामाकमी कमी काडी दुकानदाऱ्या हे बोलू शकतात भाऊ त्याला जात मोठी नाही पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा आहे त्याला काही मिळायचं असेल त्यांच्याकडून पुढे तेव मात्र बोलू शकतो पण शक्यतो मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या विरोधात बोलणारच नाही हे सामान्य मराठा ठाम आहे पण आता काही असू शकतं स्वार्थासाठी रक्तावर सुद्धा उलटू शकते असू शकतं आता ते काय बाकी ज्यांचं मनाचं काही सांगू शकत नाही पण शक्यतो ना जे आमचे एकजुटीचा फायदा राजकारणात उचलायसाठी आले होते ते जर नाही आले पुन्हा याच्यात तर बोलणार नाहीत कारण त्यांना मराठ्यांचे जाण आहे आशेच ते पण होते कारण मराठ्यांच्याच रक्त मराठ्यावर उलटू शकत नाही आणि उलटणार रक्त हे मराठ्यांचं असू शकत नाही सात दिवस सात वेळा तुम्ही उपोषण केलं अनेक दिवस उपोषण केलं ते सात दिवसात सात सात वेळाचं उपोषण अनेक दिवसाचं उपोषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ याकडे कसं बघता तुम्ही आता पुरी व्हायला पाहिजे हा ने ने, आ, आता पुरी व्हायला पाहिजे ते आता पूर्वी व्हायला पाहिजे भाऊ हो ते आता पुरी व्हायला पाहिजे कारण आमचे सामान सुद्धा काही सैन आहे आम्ही काय अन्य सहन करायला नुसते जालमालेलं नाहीत नुसतेच मुर खायचेन रट्टे द्यायचे एवढ्यालाच नाहीत हा आता ते डोकं बी लावायचं नाही एकाही पोराला राज्यातल्या बोट नाही लागलं पाहिजे एकाही पोराला बोट नाही लागलं पाहिजे राज्यातल्या मराठ्यांच्या हा नसता मराठ्यांचा सैन सुटेल मग धन्यवाद